आणि या बोलू जरा, विषय आपला तोच. रंग बदलू सरडा, त्याने आज फाशी घेतली, त्याने आज आत्महत्या केली. त्याचं कारण, त्याने एक चिठ्ठी लिहून ठेवली आणि ती चिठ्ठी मला पाठवली की बाई ग, या रंग बदलू जरांग्यापुढं मी फेल झालो, मला एवढे रंग बदलता येत नाही तेवढे रंग या माणसाने 6 महिन्यामध्ये बदललेत आणि त्यामुळे मी आता माझा फार अपमान झालाय आणि मी आता फाशी घेतो. सो चंद्रकलाताई, श्री स्वामी समर्थ, तुम्हाला सुद्धा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सो या पटापट थोडा वेळ चर्चा करू, 10 मिनटं फक्त, कारण दुपारची लाईव्ह आपली चांगली पसरली आहे आणि छान लोकांपर्यंत ती पोचली आहे. सो खूप छान वाटतं. आणि दुपारच्या लाईव्हला जवळजवळ 200 कमेंट आहे. 200 कमेंटमध्ये मोजून 4 ते 5 कमेंट वाईट होत्या फक्त, त्या 90वाल्यांच्या. बाकी खरंच मला फार आज छान वाटलं की मी म्हटलंय ना, समाज हे थोडासा भावनिक होता, कुठेतरी आपल्या मराठ्यांचा विचार करणारा माणूस आलेला आहे आणि तुम्ही नका त्याच्या विरोधात जाऊ. समाजाला वाटत होतं कुठेतरी मी त्याच्या विरोधात गेली किंवा माझं वक्तव्य चुकीचं आहे, परंतु आजच्या त्याच्या सभेनंतर समाजाचे डोळे उघडलेत आणि जे बांधव माझे मला शिव्या घालत होते तेच आज मला सांगतायत, ते मला बऱ्याच दिवसापासून सांगतायत, परंतु आज मात्र जास्तीत जास्त संख्येने व्यक्त झालेत की ताई खरंच आम्हाला माफ करा, याला मात्र माफी आम्ही करणार नाही, याला समाज माफ करणार नाही. तुम्ही बोललेला एक आणि एक शब्द खरा ठरलाय, तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये मांडलेला एक आणि एक मुद्दा अगदी तंतोतंत खरा भरलाय. सुनील कुलकर्णी दादांनी पण आज लाईव्ह घेतली होती दुपारी, मला वाटतं व्हिडिओ बनवला होता आणि त्यांनी पण सांगितलं मी जास्त काही बोलणार नाही, मी फक्त त्यांचे काही वक्तव्य आणि मी बोललेलो ते वक्तव्य, म्हणजे आज जरांगे पाटीलनी जी भूमिका मांडली ते आणि त्यांनी काही भूमिका त्यांच्या मांडल्या होत्या की जरांगे पाटील हा मुख्यमंत्री होऊ शकतो महाराष्ट्राचा, किंवा जरांगे पाटील त्यांनी बऱ्याच काही भूमिका मांडल्या होत्या आणि त्याच्यावर म्हणजे त्यांना बरंच ट्रोल केल्या जात होतं, काय भट्या बामण्या तू आम्हाला शिकवू नकोस वगैरे वगैरे बऱ्याच त्यांना शिव्या होत्या. आणि त्या दादांनी आज नम्रपणे त्यांना उत्तरं दिलीत की मी कालही वाईट नव्हतो, मी कालही चुकीचा नव्हतो, मी आजही वाईट नाही, मी आजही चुकीचा नाही, मी जे बोलत होतो तेच वक्तव्य आज तुमचे जरांगे पाटील त्यांच्या तोंडातनं लोकांसमोर मांडतायत. हा नाही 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 दीपाली करपेताई बराच वेळ तो बोललाय, परंतु तो काय बोलत होता त्याचंच त्याला कळत नव्हतं.
तो काय मुद्दे मांडत होता हे तिथल्या लोकांना कळले की नाही मला माहीत नाही, पण त्याचं तर त्याला नक्कीच कळत नव्हतं. त्याला काही समजलं नाही तो काय मुद्दे मांडत होता ते. पुरता गोंधळून गेलेला होता जरांगे आज. आणि हो, छान छान प्राध्यापक यादव यम अगदी बरोबर बोलताय तुम्ही, खूप छान. आणि मला फार, मी फॅन आहे त्यांची तिघांची, मी सांगितलं तुम्हाला. एक ते प्रभाकर दादा DG9वाले, त्याच्यानंतर भाऊ तोडसेकर, धक्के बुक्के त्यांचं चॅनल आहे, आणि आपले सुनील कुलकर्णी दादा, ह्यांचे खूप छान विश्लेषण करतात. ही लोक अभ्यासू आहेत, त्यांचा दांडगा अभ्यास आहे सामाजिक विषयांवर आणि खूप मुद्देसूद मांडणी करतायत. मी म्हणते ना की मी बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकले, या तिघांकडनंही. आकार DG9वाले जे आहेत त्यांचे तर मी अगदी पहिला व्हिडिओ असेल तेव्हा त्यांनी टाकलेला तेव्हापासून बघते. खूप खूप सुंदर शब्दामध्ये ते मांडणी करतात आणि अगदी शालीतून जोडे मारणं ज्याला म्हणतात ना, तशी पद्धत त्यांची आहे <laughs> आकार DG9वाल्यांची. सो छान आहे त्यांचं. दीपाली करपेताई अगदी बरोबर. आता एकाने मला काय फेसबुकला कमेंट टाकली माहिती आहे, अरे त्या संगीला सांगा रे कुणीतरी की आजची बैठक होती, अजून 900 एकरवर सभा व्हायची. च्या मारी, काल पण बाबा बोंबलत होता, 8 दिवसापूर्वी बाबा बोंबलत होता, आम्ही 24 तारखेला. अरे मूर्खांनो, दारू पिऊन काही पण बोलत जाऊ नका रे, तुमच्या जरांगेला विचारत जा, त्याच्या क्लिप बघत जा. तुमच्याच एका माणसाचा मला सकाळी फोन आलेला की आता 900 एकर आत्ताच फुल झाले, आता काय करते, जीव देते का बाई तू? म्हटलं नाही रे राजा, मी नाही जीव देणार रे, पण तू मात्र आपला सावलीत बसते एखाद्या झाडाखाली, तुला ऊन बिन नको लागायला. <laughs> हा, सुशील कुलकर्णी जबरदस्त प्रतिसाद, श्री श्री कृषी मित्र प्रकल्प, अगदी बरोबर, अगदी बरोबर. खूप छान छान मांडणी असते. ताई तू जरांगे गावामधून एका माणसाला गावामधून मराठा किती मत आणि जे उमेदवार आहेत त्यांना किती मत पडणार आहे तो ते बघणार आहे. हा, अगदी बरोबर अमित पाटील दादा, खरं बोललात तुम्ही. जय भीम. काय तुमचं राजा भाऊ, जय भीम. सो अशा पद्धतीमध्ये मॅनेज जरांगे 420 यांची सभा आज मराठ्यांनी पाठ फिरवलेली आहे. त्याचं कारण त्यांचं खरं रूप समाजापुढं आलेलं आहे आणि समाजाने आता त्यांचा तिरस्कार करायला सुरुवात केलेली आहे. जे ओढून ताणून नाही का असं काहीतरी, अहो अक्षरशः बऱ्याच लोकांनी तर मागच्या सभेच्या क्लिप सोडल्यात आणि मागच्या सभेच्या व्हिडिओ सोडलेत.
आणि मागच्या सभेचे फोटोज पोस्ट केले. त्यांना आजच्या सभेचे फोटो कसे पोस्ट करायचे लाजा वाटत होत्या. बऱ्याच जणांनी जे व्हिडिओ काही शेअर केले होते ना, ते डिलीट केलेले आहेत. आपण तर 900 एकर म्हणत होतो, इथं 9 एकर पण नाही भरलंय. काय करायचं? सो
की कितीही कोणी काही बोलू देत, तुमच्या बोलण्यामध्ये खरं असेल, तुम्ही जे बोलता ते सत्य असेल आणि ते समाजहिताचं असेल तर पर्वा करू नका कोण काय म्हणते ते. तुमचं म्हणणं मांडत राहा, बोलू देत, कुणाला काय बोलायचं ते बोलू देत. मला अक्षरशः माझ्या घरच्यांनी सुद्धा सांगितलं होतं की नको अगं, आम्हाला नाही बघवत होती, किती घाण घाण कमेंट करतात, तरी मी नाही सोडलं. मी माझं मत मांडण्याचं सोडलं नाही, कारण मी सगळ्यांना एकच उत्तर देत होते की हाच विचार जर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी केला असता तर आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं नसतं. एवढं लक्षात घ्या, प्रत्येकामध्ये ते गट्स नसतात, प्रत्येकामध्ये ते सामर्थ्य नसतं हे मांडण्याचं, समाजाला तोंड देण्याचं. कदाचित परमेश्वराने मला ते दिलंय ना, माझ्याकडे ती कला आहे, मी मांडू शकते, माझ्याकडे ती शक्ती आहे, मी का शांत बसू? माझा समाज जर कुठेतरी भरकटला जात असेल तर मी भरकटू देणार नाही.
तुम्ही बघा आता पुढे काय होणार आहे. उमेदवार सुद्धा
ही लोक उबाठा गट आणि तुतारी गटाला समर्थन करणार, कारण त्यांनी ते बोललेलं आहे. पहिला मुद्दा त्याने मांडला होता की आपण जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांच्याकडनं स्टॅम्प पेपरवर लिहून घेऊ, आपण त्यांच्याकडनं स्टॅम्प पेपरवर लिहून घेऊ की तुम्ही आम्हाला आरक्षण देणार आहात का. मग त्यांनी जर आपल्याला स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं तर आपण त्यांना मतदान करायचं. पब्लिकमधनं रोष आला, नाही नाही अजिबात तसं करायचं नाही, सगळे ओरडायला लागले. मग नाही का, तसं नाही का, बरं मग मी बाजूला ठेवतो, बरं हा मुद्दा बाजूला ठेवतो, बरं काय नाही सोडून देतो, बरं पुढचं मग आपण आपले माणसं उभे करू. अरे तूच बोलला होता मी 400 ते 500 माणसं उभे करणार, उमेदवार उभे करणार मराठा गटाचे. परंतु यावेळेला रामराजे निंबाळकरांनी 2 दिवसापूर्वीचं स्टेटमेंट आहे त्यांचं की जर मराठा समाजाने असं केलं तर याच्यामध्ये बघा स्टेटमेंट रामराजे निंबाळकरांचं आणि जरांगेचं किती सेम आहे, म्हणजे यांच्या बैठकी, यांचं जे वक्तव्य आहे किती सेम असतं, म्हणजे यांनी ठरवलेलं असतं ते.
रामराजे निंबाळकर बोलले की जर मराठा समाजाने असं केलं, 400 ते 500 उमेदवार त्यांनी एका एका मतदारसंघामध्ये जर उभे केले तर त्याचा फायदा हा सत्ताधारी पक्षाला होणार.
आज बाबा पण भाषणामध्ये तेच बोललेला आहे की आपल्याला ज्यांना निवडून द्यायचं नाही त्यांचा फायदा होईल. मुद्दा फार महत्वाचा आहे, त्याचा तो शब्द फार महत्वाचा आहे. काय होतं बऱ्याच गोष्टी पण बोलून गेल्या जातात. तो काय बोलला, जरा आपण एका एका मतदारसंघात मध्ये इतके उमेदवार उभे केले तर याचा फायदा ज्यांना आपल्याला निवडून द्यायचं नाही त्यांना होणार. म्हणजे रामराजे निंबाळकर पण तेच बोलले होते की सत्ताधारी पक्षाला फायदा होणार, आणि हा बाबा पण तेच बोललाय आज दुपारच्या त्याच्या बैठकीमध्ये, बैठक होती म्हणतात ती बाबा, की त्याचा फायदा. सो पिल्या ऐकडा, तर एकदा चेक करा फोन. मनोज जरांगे अहमदनगरमध्ये पारनेर तालुकामध्ये आले होते शनिवारी. अच्छा, ओके ओके. अच्छा, नीलम लंके, तुम्ही मुंबई पोलीस आहात, धन्यवाद. तुमच्या पोलिसांमुळे मी सुरक्षित आहे, नाहीतर मनोज जरांगे, उबाठा गट आणि शरद पवाराच्या लोकांनी मला आतापर्यंत संपवली असती. तुम्हा पोलिसांचे माझ्यावर फार आभार, मी फार आभारी आहे, तुमचे फार उपकार आहेत माझ्यावर की तुमच्यामुळे मी सुरक्षित आहे. हो, सोल ऑफ म्युझिक, मला धमक्या दिल्या जात आहेत, मला निरोप दिल्या जात आहेत माझ्या माणसांच्या थ्रू, तिला सांगा शांत बस नाहीतर तुझा कार्यक्रम करू. अरे चल, अशा धमक्यांना घाबरणारी sangita wankhede नाही. जिजाऊंची लेकी, चल निघा, मेरे को कोई फर्क नहीं पडता. सोल ऑफ म्युझिक केलेली आहे, पोलीस त्यांचं काम करतात, त्यामुळे तर प्रोटेक्शन आहे ना मला. माझ्यापेक्षा पोलिसांना जास्त खबरी असतात की माझ्या जीवाला धोका आहे, मी सुरक्षित नाहीये, त्यामुळे ते बांधव फार माझी काळजी घेतात. हरांगे की FB चा अजय देवगण.
अशा पद्धतीमध्ये चला आता कमेंट करा, कमेंट वाचणार.
ओके नक्की. आवाज गेलं? अरे काय करावं, आवाज जातोच की बघा.
बघा बरं
1, 2, 3. मारी आमचा एक वेळ गेला. येतोय का आता? बघा बघा बघा.
येतोय का? अबकी बार 400 पार जरांगेच्या लक्षात आले असेल. <laughs> ताई, भुजबळ साहेबांनी सांगितल्या गोष्टी माहीत आहे ना? या गाढवाला कोणी नेले ते मुळे आला नाही. <laughs> सोल ऑफ म्युझिक हो, ओके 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 ओके. संगीताजी, तुम्हाला बोर होत नाही का सारखं त्या जरांगेचं? नाही, अजिबात नाही श्रीकांतजी. जोपर्यंत शाखा असलेल्या प्रचंड विजय मिळवला आहे का? भगवा फडकला आहे तिथं. आज दिल्लीच्या JNU विद्यापीठात भगवा फडकला आहे तिथं. अरे वा, छान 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 श्रीकांतजी, छान झाले. भगवा फडकला म्हटल्यावर काय छानच बघा, तो कुठेही फडकू दे, अटके पार फडकू दे. जसं माझ्या छत्रपतींमुळं व्हिएतनाम सारख्या देशामध्ये भगवा फडकलेला आहे आणि त्या छत्रपतींचा पुतळा त्यांच्या वेसीवर म्हणता येईल, त्यांना वेस म्हणतात आमच्या मराठी भाषेमध्ये, किंवा त्यांच्या बॉर्डरवर त्यांनी छत्रपतींचा पुतळा बांधलेला आहे व्हिएतनामच्या अध्यक्षांनी. सो जिथेही आपल्या मराठ्यांचा आणि आपल्या हिंदुत्वाचा ठसा उमटेल ते अभिमानास्पद बाब आहे आपल्यासाठी. अगदी बरोबर. सोल ऑफ म्युझिक, ते एकाच माळीची मणी आहेत. अरे सावरकर पिक्चर कोण कोण बघायला गेलं होतं? मला पण जायचंय.
अगदी बरोबर. इंडियन आर्मी नाही, इंडियन ग्राम काय gamer YT, okay, Indian gamer YT. अगदी खरं बोलताय, अगदी खरं बोलताय. बास का. जय श्रीराम, जय शिवराय, जय हिंदू राष्ट्र. यास, बिलकुल. 143. हां. आणखी एक बाबांनी मुद्दा मांडलाय त्याच्यात आज, म्हणे काय माझा केजरीवाल करायचा म्हणे त्यांना. काय रे, मला अटक करायची, माझ्यावर मला तडीपार करायचं, मला गोळ्या घालायच्या, मला सलाईनमधनं विषप्रयोग करायचा, मला मिलिटरी आणून माझ्यावर गोळ्या झाडायच्या, माझं मर्डर करायचं. काय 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 सगळं करून थकलाय बाबा. खोटे शिक्के समाजासमोर आणले. धन्यवाद. Thank you so much Gopinath दादा. गोपीनाथ ताजने दादा, जेवण केलं का ते? हो, जेवण म्हणजे काय झालं, आईकडे गेलेली होती काल मी. मग दुपारी 2 वाजता आले. आल्यानंतर पिलूने डाळ भात लावला होता, तोच खाल्लेला आहे. भूक नाही आहे. आम्ही सण तर नाही करू शकत आहे आता. नाही, इच्छाच नाही करायची हो. कसा करणार सण सांगा ना. माझं बाळ नाही आहे, कसा करणार सण? हो, इंडियन गेमर काय झालं माहिती का? मला अगोदर पण समजलं होतं, परंतु
समाजाचा रोष, समाज मला त्रास देईल आणि मला म्हणजे मी बोललेच, मला बोलायचंच होतं, पण म्हणजे नाही का लोक नका ताई, नका रोष येईल, खूप त्रास होईल, त्यामुळं मला थांबवलं गेलं होतं. परंतु माझा एकदा पारा चढला की मी कोणाच्या बापाचं ऐकत नाही. पण तुमच्या पोस्टीत जरांगेच्या नावाचे पोस्ट टाकले आणि खाली पोस्ट. हां, तिथे मुद्दे जात आहे. अगदी बरोबर. ते मुघलांच्या अवलादी आहेत. आपण त्यांना होणार, ते सगळे होणार, सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार.
ऑलरेडी जवळजवळ 4 ते 5 हजार लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि हे जे आहेत ना, हे पण कुणालाही सोडल्या जाणार नाही. 354 बऱ्याच जवळजवळ 5,000 लोकांवर 354 दाखल झाले आहेत. थांबा, मला काय माहिती का, मला फक्त एकदा जायचंय कोर्टात मध्ये, मला एकदा जायचंय कोर्टात मध्ये, एकदा त्या जजच्या पुढे उभं राहायचंय. पण यांना मात्र वर्षानुवर्ष दर महिन्याला फेऱ्या घालायच्या, एवढं लक्षात ठेवा. मी एकदा जाऊन येणार फक्त, मला एकदा फक्त त्या जजच्या पुढे उभं राहावं लागतं, बाकी ना नंतर.
मला फक्त एकदा जायचंय कोर्टात मध्ये, लक्षात घ्या. मी गुन्हे दाखल केल्यानंतर मला फक्त एकदा जाऊन यावं लागतं कोर्टात, परंतु या लोकांना मात्र वर्षानुवर्षे कोर्टात जावं लागतं, कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागतात आणि वर्षानुवर्षे यांना दर महिन्याला कोर्टाची वकील काय फुकट नसतो, तो फक्त एकदाच फुकट असतो, लक्षात घ्या. त्यामुळे मला काहीच फरक पडत नाही. यांना किती पेज काढायचे आणि किती माझे पोस्ट व्हायरल करायचे ना ते करू द्या. सायबर क्राईम बरोबर काढणार आहे सगळे, कारण मला जितके फोन आलेले आहेत ना 5,000, तेवढ्या 5,000 फोन जेवढे मला कॉल आले आहेत ना तेवढ्या 5,000 कॉलिंग जेव्हा ज्यांनी मला कॉल केले होते तेवढ्या सर्वांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, सर्वांवर, कुणाला सुट्टी नाही आहे. आणि ते जे गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी म्हणून मी जाणार आहे फडणवीसांना भेटायला. नामवलं तर जात नाही ना अशी शंका येते आता. सो चला, हरकत नाही. तुमच्या लोकांच्या सपोर्टमुळे, तुमच्या लोकांच्या सहकार्यामुळे, तुमच्या पॉझिटिव्ह कमेंटमुळे मला अगदी लढण्यासाठी किंवा बोलण्यासाठी बळ येते. सो असंच प्रेम माझ्यावर करत राहा, अशीच साथ द्या. सो चला, बाय, गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. मस्त खा, स्वस्थ रहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.